आपला वाघ्या घरात आहे बघ. कामं आपले आहेत भरपूर, पण टाईम पुरत नाही. दिवसांनी आला आईला भेटायला, तर परत येणार नाही या महिन्यात.
रात्रभर झोपला नाही तो. हा, रात्रभर झोपून नाही.
गावच्या ठिकाणी असं डॉक्टर वगैरे सहज उपलब्ध होत नाही.
हम्म.
जरा शेती
पेटलेला आपण. राहुल, बाथरूमची लाईट चालू कर.
लाईट चालूच आहे. किती वाजता?
9, 9:30.
किती?
9, 9:30.
त्या बाबूचा नंबर रियाकडे भेटेल नंबर. रिया येईल ना तिथे.
बाथरूम घरात घेऊन जा, घरात नाही.
शेट आले बघ.
तो नाही ना, एकटा राहणार नाही तो.
शेरा हा तोरा कुठं झाला? शेरू इथे. ए शेरनी, शेरनी इकडे. इकडे कुठे चालला? इकडे वाघ्या कुठे? वाघ्या, आपला वाघ्या घरात आहे बघ. तो वाघी इथे. वाघ्या, शेरू, वाघे घरात आहे. त्या पायाला बूज आलाय ना. तू पण ये. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता सकाळचे काहीतरी मला वाटतं 6:45 7 वाजलेत. आता किचनमध्ये जेवण करायला म्हणजे चपाती भाजी नाश्ता सगळं करायला घेतलेले. कुणालचे बाबा आणि कुणाल आज जाणार आहेत मुंबईला, म्हणजे मला वाटतं काहीतरी 11:30ची ट्रेन आहे, त्याच्यावेळी नाश्ता वगैरे करून जाणार आहेत. आणि दुपारच्या जेवणासाठी चपाती भाजी त्यांना पॅक करून द्यायची, त्याच्यामुळे सुरुवात केलेली आहे आज किचनपासनं. बाकी गार्डनचं काम आज थोडंसं साईडला करून ठेवलं आहे, ते म्हटलं नंतरला होईल. आणि अजून पण एक गोष्ट आहे, ती तुम्हाला मी आज नाही उद्याला सांगेन, म्हणजे आज ती गोष्ट कन्फर्म होणार आहे. आणि कन्फर्म झाली का तुमच्याशी ती गोष्ट मी शेअर करते. चला फटाफट करून घेते, म्हणजे वेळेत त्यांना निघायचं आहे, 9, 9:30पर्यंत निघणार आहेत घरातून, त्याच्यामुळे. आणि वाघ्याचं सांगते तुम्हाला, वाघ्याचा पाय आहे थोडासा बरा आहे, पण डॉक्टरांना काल मी फोन केला होता ना, तर डॉक्टर की नाही आज येणार आहेत, तरी पण त्यांना अजून एक फोन मी करणार आहे 10च्या दरम्यान. आणि मग ते आले का मग वाघ्याची ट्रीटमेंट पण आपली लगेच चालू होऊन जाईल. चला. काय नाही गेला अजून?
बाहेरून आला.
शेरुवा
फार भू झालाय ना त्याला.
त्याची कळ काढ नको शेरू, त्याला पायाला लागलंय ना. तसं बाहेर खेळला तू, आज तो बाहेर पण जात नाही.
आज पण आता त्याला बाहेर जायचं नाही बघ. शेरू भू झालाय ना बाबूला. नाही असं करायचं. आता तुला गादी पाहिजे, मी उचलायला गेली तशी. हे बघ दादा, दादा. मुंबईला जायचं आधी मामा ते रान जाळतंय. वाढलं होतं ना खूप, ते कापून ठेवलं होतं त्या दिवशी भोप्यानी. हा मग इथे पण आहे हा ढिगारा.
नंतर तिकडे जाळा तिथे घेऊन जेवढं होईल तेवढं करून घे. इकडली काय इकडे झाड आहेत ना,
हा बोका बघा आमचा. हे हावाय
जाणारच ना आगीच्या जवळ, त्यांना आग सांगत
वागू, हाव शेरू हावाय, ये चल.
एवढा पाय आमचा दुखतोय तरी बाहेर आम्हाला जायचंय बघा.
तरी आम्हाला हसू पण नाही.
लक्ष सगळं आमचं बाहेर आहे रानाकडे.
ये ये इथे.
असं पोर माझा विचार आहे बघ. आता श्रद्धाने त्याला दोनदा ना बाम लावला पायाला थोडासा.
हा नाही, हळूहळू करते, हळूहळू करते.
नाही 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 बेटा, नाही बेटा, काय नाही काय नाही.
हा हळूहळू हळूहळू करते, हळूहळू.
आणि तो बघा पांढरा आपला कसा.
हे बघा, असं असं केलं ना मामी, शांत बसतो.
दुखतो ना ते बघ, जरा तळव्याला जातो, जराशी हळद लावूया आपण. ये बेटा. तर किचनचं माझं थोडंसं काम आवरलं, म्हणजे चपाती भाजी करून झालं आहे, शिरा बनवायचा आहे तो थोड्या वेळाने, कारण अजून ना वेळ आहे कुणालच्या बाबांना जायला. म्हटलं मग थंड होऊन जाईल ना. तर ते असे रान जातात ना, म्हणून त्याला तिकडे जाते एक 5 ते 10 मिनटं त्यांच्यासोबत. आ काय घेऊन आहे हे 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 आणू इकडचं. एक मिनटं एक मिनटं. त्यांना ना ही फांदी हवी होती. कामं आपले आहेत भरपूर, पण टाईम पुरत नाही का इथे गावी आल्यानंतर. तर त्यांनी काल असं झाडाबिडांचं कटिंग बिटिंग केलं कुणालच्या बाबांनी. शूटिंग काय केलं नाही आम्ही. खत पाणी पण करायचं आहे ना आता. काय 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 मला सांगून ठेवलेलं आहे की असं कर तसं कर, तर ते आता गेल्यानंतर सगळं मला करायचं आहे.
इथे उभी राहा ना, इकडे आग आली ना तर त्याच्याने विजव काय
कोण?
आग जर इकडे बाहेर आली ना तर विजव, हे मारलं तर विजून जाणार.
हां अच्छा, हां हां. आणि आज टी शर्ट बघा, लेकाची घातली टी शर्ट, कुणालची टी शर्ट घातलेली, ती मरून कलरची. कितीला निघणार? 9:30ला ना? चला, आमची काय ह्यांचीच तयारी चालू आहे, माझं सगळं बाकी अजून आवरायचं. तिथे रताळी होती
सकाळी तेवढ्यासाठी काढून घ्या
कुठला तो पुढचा पण जळून जाऊ दे ना गवत. चला, हे एकदा एवढं सगळं जाळून गेलं ना का मग काय हे नाही. इथे कसे आजूबाजूला आपल्याकडे झाडं आहेत ना, त्याच्यामुळे जरा लक्ष द्यावं लागतं. मागच्या वेळेस आपलं पेरूचं झाड असं जळून गेलं होतं, त्याच्यामुळे उभं राहून केलेलं चांगलं असं.
आम्ही वाघ्याला बघा या.
अहो, या पिशवीत बांधून ठेवलं चालेल ना?
हा बघा, पकडा मामा धर.
शेरूला शेरूला पकडा, शेरू मागे लागेल यांच्या.
चैन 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 चैन.
परत मग आपल्याला धावायला लागेल त्यांच्या मागं.
देव फटके, देव फटके. नुसता धावतोय.
तो समजला हिला कुठं झालं. गुड बॉय आहे, छान बोलायचं माझा.
त्या बाजूला त्या ह्याला लाव, हा त्याला बांध टाकते. हा
त्यांनी खाल्लं ना सगळं शेरूनी.
हा तो आता गप बसून राहील.
हा बावळे ह्या पिशवीत देतं, ऐकलं का? चालेल ना साध्या पिशवीमध्ये बांधून?
साध्या पिशवीमध्ये फाटेल पिशवी, पकडणार कशा हातातून?
हातात नाही, हातात पकडायचंय. ह्याच्यात बांधते आणि अजून एक दुसरी पिशवी येते.
बॅगेत, हा बॅगेत बॅगेत टाकायला लागेल. मग बॅगेत भाजी बिजी पडली ते झालं कपडे खराब.
बॅगेत नको, हातातच ठेवा. ते ट्रेन उशीर असेल.
काय कसली भाजी आहे ती?
माझी मटकी भाजी सुकी म्हणजे जास्त रसेवाली नाही, असू दे, कुणाला आवडते ना.
सुकी आहे ना एवढी एवढी
दूध एका बाटलीमध्ये भरून.
नको. बांध बांध फिट्ट बांधली.
आणि अशी प्लेट नको काय? प्लेट देऊ का एखादी टाकून
त्याच्यावर ते कागदाची पिशवी प्लेट आहे का?
ह्याच्यामध्ये? बघ, ही एक प्लेट आहे आणि ही एक प्लेट आहे, दोन ह्याच्यामध्ये.
हा बस झालं.
एकाने ह्याच्यामध्ये घेतलात ना तरी पण चालून जाईल. आणि त्या डब्यातच हे करून खा. चमचा द्या एक टाकून. चमचा हा घे चमचा प्लास्टिक.
हा, चमचा घ्या.
हा घे, हा घे, हा चमचा घे. पाण्याची बाटली ठेवले.
बाकी सगळं भरून झालेलं आहे.
जरा थोडंसं काहीतरी बोला, सगळेजण बघतायत तुम्हाला.
काय चाललो आता आम्ही परत आमच्या गावाला, आमच्या मुंबईला.
आता परत कधी येणार मग?
येऊ 8-15 दिवसांनी वाटलं तर, भेटलं तर 8-15 दिवसांनी वाटलं तर 8-15 दिवसांनी, महिना वाटलं तर महिन्याने, जसं आपल्याला टाइम मिळेल तसं. ज्यावेळेला
कुणाल कुणाल माझा येणार आहे आता परत. आता कसं 8 दिवसांनी आला आईला भेटायला, तसं परत येणार नाही या महिन्यात? काय रे? हा
सुट्टी असेल
हां, येणार आहेत दोघं जण लगेच. तो डबा नीट ठेवा, पाण्याची बाटली पण नीट ठेवा.
सुट्टी असेल तर बाबू पाणी बाटली तुझ्या ह्याच्यात लाव.
पैसे पैसे घेतले का? पैसे कपाटातले घेतले नाही ना? येतो बोलायचं, जातो बोलायचं नाही. परत या आता होळीला ना.
चलो
होळीला येशील ना पुन्हा? बघतो ना कोणी.
बघतो ना.
बाबा गाडी घेऊन आले.
चला, मामा आता आमचे चाललेत आणि मामी टाटा करायला चाललेत.
चला.
ती फणी पडेल बघ खिशातनं मागणं.
नाही ती माझी आता पुरे मुंबईवरून आणली ती, आता काय पडेल मला.
गाडी असेल तर बरं पडतं ना ग, गाडीने आपलं बसलं का गेलं.
तेच.
ट्रेनने असलं का अशी धावपळ होते.
गाडीची सवय आहे ना आपल्याला, आपण गाडीवाले जे ट्रेननी नेहमी जातात त्यांना.
हे फोन करा, फोन बिन घेतला का?
हा फोन घेतला मी, माझा चार्जर नाही आणला कुणा तुझा.
चार्जर घेतलं ना? कुणाला तुझं घेतलं ना सगळं? हा जा,
चला बाय,
Bye bye
सावकाश जा.
चला बाय
बाय.
फोन करा, फोन करा.
बाय बाय बाग्या बाय.
कणकवलीला पोहोचला का फोन करा.
हा हा.
आता इकडनं चालत जातील ते.
चला बाय बाय. हा.
आमच्या इथे ना हा शॉर्टकट रस्ता आहे मधनं, तर तिकडनं तर चालत जातील आणि मग तिथे अर्ध्यावरती गेल्यावरती रिक्षा पकडणार आहेत. असं केलं म्हणजे भोप्या जाणार होता सोडायला, पण अचानक भोप्याचं एक काम निघालंय. ते काय ते तुम्हाला मी आज नाही उद्या सांगेन काय ते. आता भोप्या जाणार होता सोडायला असं.
चला आम्ही बाकी आहेत, मग नंतर आपण भेटूया.
चला आता आपलं आटपूया, आमच्या आंघोळी वेगळ्या बाकी आहेत. अगं ते त्याला मागे स्किनचं इन्फेक्शन झालेलं ना, इथे गावी होतं ना तेव्हा, मग ते मुंबईला गेल्यानंतर ते बरं झालं होतं आपोआप.
हा हा
पण ते त्याला ना मातीची ॲलर्जी आहे, पण आता आपण काय करू शकत नाही ना इथे गावी.
हा. केस जातात त्याची मतीत.
केस ना ते स्किनला त्याच्याने ॲलर्जी होते.
हा, मग काय ते साबण बिबण असतं ना त्या लोकांचा, एकदा डॉक्टरशी कन्सल्ट करून विचारा, नाही तर केस पूर्ण जातील त्याचे.
का ना आता आता कमी झालेत तरी पण. बघ तुला देतोय का आंघोळ घालून बघ. पोर माझा शहाणा आहे ना, खूप
हुशार आहे.
खूप हुशार आहे ग पोर माझा. शेरा आज नाव नाव करतो.
त्याला पण चावत असेल ना अंग.
नाही ते आंघोळ घातलं त्यांना पण बरं वाटतं ना ग.
बरं वाटत.
झोपतात बघ आंघोळ झाल्यानंतर.
हा, त्याला पण द्या मामी अंघोळ घालायला.
कोणाला वाघ्याला, पण त्याचा पाय दुखतोय तो,
हा, पाय दुखतोय तर त्या वायाला मी काय नाही करणार. हा बघा तंगडी.
पण तो हात लावून नाही देणार ग, राहू दे त्याला, नंतर बघू मग 2-3 दिवसांनी बरा झाला का.
चालू आहे त्याचा.
आ तो आधीच तो आंघोळीला चोर आहे वाघ्या.
कुईकुवाट चालू आहे.
हा,
ह्यालाच काय ते घाल.
ये ये.
ए, पळू नको.
डॉक्टर डॉक्टर ये वाघे या, वाघे या, ये बेटा ये, बाहेर आहे बाहेर आहे बाहेर आहे बाहेर.
द्या मी काढते. वाघ्याच्या पायाला लागलंय ना म्हणून ते डॉक्टर आहे. विटू ये, मी घेते, ये.
तो समजला, तो समजला.
माती नाही, ती नाही, मी घेते, ये माझ्याकडे.
समजला समजला तू समजला श्रद्धा.
त्याला ना मांडीवर घ्या श्रद्धा, डॉक्टर तो चेक करतील ना.
हा ये. थांब थांब, असं नका.
ऐकतच नाही तो.
नाही नाही नाही
तुम्ही देता का आतमध्ये?
हा तर हा चालेल, पण धरा त्याला जरा
आतमध्ये
हा, तुम्हीच या.
धरून धरून बसा खाली,
श्रद्धा त्याला घे, श्रद्धा त्याला मांडीवर घे, मांडीवर घे.
धरून खाली बसा.
ये.
मामी हे जेवण
हा
माझा बच्चा
वरती सध्या.
हा इथं किचनवर ठेवा सगळं चालेल.
माझ्या बाबूला. करिश्मा दीदीनी.
हे श्रद्धा जखमेला असं हे खरचटल्यासारखं आहे, कसं आहे? पिढे बिड्याचं आहे का नाही ना, खरचटलं पकडले पकडले तिने.
पकडलाय ना.
हा चेक करा पटकन. तिला असं मांडिया बघ श्रद्धा, झोपायचं मांडिया झोपव, हात लावून देत नाही हो.
कसं आहे, काटा बिटा असेल ना?
हा हा
नाही काय नाही, आम्ही बघितलं, आम्ही हात बीत लावला.
मारामारी झाली.
तो तर रॉकी बरोबर मारामारी करत होता.
मारामारीमध्ये त्याला लागलं हो.
छान आहे माझा बाबू, गुड बॉय आहे माझा बाबू, गुड बॉय आहे
बघ हात लावून देतोय. हा तो बघा, तो आपला उगाचच.
तो. मला पण हातात देतो हात. सकाळपासून बघितलंच नाही.
सूजच आहे.
सूजच आहे
सूज आहे ना?
हो.
हा खूप. अरे पण तो जरासा हात जरी लागला ना त्याच्यावर,
जखम कशामुळे झाली असेल सूज?
हा, मारामारी चालेल काय
मारामारी काय?
मारामारीतच लागलं.
त्याच्यावर हात जरी लागला ना तरी ओरडतोय. रात्रभर झोपला नाहीये तो.
हा, रात्रभर झोपून नाही दिलं त्यांनी.
नाही. भीती काय आहे, जर किडे असतील तर हे, हा.
हां, अच्छा, हां हां हां.
नाही ना काय?
नाही आहे. हा.
किडे म्हणजे कसलं किडे बोलताय तुम्ही?
माझा रात्र.
अहो काय घुसलं असेल आणि
नाही.
हां हां हां.
त्याचा किडा बिडा गेला.
आणि आता संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे 5:30 होऊन गेलेले आहेत, तरी पण अजून ऊन बघा तुम्हाला दिसतंय मागे. खूप गरमी आहे गावाला, खूप खूप. म्हणजे 10 वाजून गेले ना की घराच्या बाहेर पडायला नको. ते 5:30 6 वाजेपर्यंत ऊन असतं. त्याच्यामुळे मी पण इथे आता बसूनच आहे कधीपासनं. आता घरात तुम्हाला बघा शांतता दिसते, म्हणजे श्रद्धा आणि करिश्मा दोघी पण आहे ना बाहेर गेल्यात. बाहेर म्हणजे इथे जरा बाजूला गेल्यात चालत चालत, आणि भाग्या शेरू ना इथे झोपलेले आहेत. हे बघा समोर. दुपारी डॉक्टर बघा आले होते, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ क्लिपमध्ये. तर शेरूला त्यांनी, आणि शेरूला नाही वाघ्याला त्यांनी इंजेक्शन वगैरे दिलेले आहेत. आणि आता बरा आहे, म्हणजे फरक पडलेला आहे, त्याची हालचाल वगैरे आता चालू झालेली आहे. म्हणजे आता कसला आवाज आला काय झालं का पटकन आता धावत जातोय तो पकडायला. गाड्या आल्या की गाड्यांच्या मागे पण, म्हणजे इतका पाय त्याचा दुखतोय तरी पण आता सुरुवात झालेली आहे. रात्रभर त्याने आम्हाला झोपून दिलेलं नाही, म्हणजे रात्री 3 वाजेपर्यंत भोप्या आणि करिश्मा दोघंजणं त्याला सांभाळत होते, सारखा असं ओरडत राहायचा. आणि मग 4 वाजता शेवटी मी उठले आणि येऊन त्या बाजूला झोपले. त्यावेळेस तो थोडा वेळ असा झोपला होता, इतका त्याला पायाचा त्रास होत होता. म्हणजे पाय असा वर उचलला ना की लगेच दुखून यायचा, म्हणजे हालचाल व्हायची ना त्यावेळेस. त्याच्यामुळे खूप बिचारा अगदी त्रासलेला होता रात्री ना. आणि आता बघा गाढ असं झोपलेलं आहे, म्हणजे फरक पडला आहे त्याला औषधाचा. आता डॉक्टरांनी सांगितलं की पेन किलर वगैरे द्या, त्यांनी एक मेडिसिन सांगितलेलं आहे. तर भोप्याला सांगेन मी घेऊन यायला मेडिकलमध्ये, म्हणजे नाही फरक पडला तर, पण आहे बऱ्यापैकी फरक पडलेला आपल्याला बघा जाणवतं आहे. पण ठीक आहे आता. तर हे असं असतं बघा प्राण्यांचं, म्हणजे मारामारी करून यायचं, म्हणजे मारामारीच त्यांनी केली होती. आणि हा कसा घाबरणार नाही आहे वाघ्या, बिनधास्त जातो कोणाशी पण भांडणं करायला, दादागिरी करायला. त्याच्यामुळे. आणि तो आहे कमजोर, त्याचे पाय ना थोडेसे कमजोर आहेत लहानपणापासूनच, त्याच्यामुळे ऐकत नाही हो. मेन म्हणजे शेरू कसा आपला दिसतो, पण शेरू असं जास्त असं पटकन असं मारामारी वगैरे करायला पुढे होत नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण ठीक आहे, आता डॉक्टर आले, ती मोठी गोष्ट झाली. आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी पण ते आले, ट्रीटमेंट त्यांनी दिली, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तसं मी त्यांना म्हणाले पण की तुम्ही आलात म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली, नाहीतर गावच्या ठिकाणी असं डॉक्टर वगैरे सहज उपलब्ध होत नाहीत. विशेष करून प्राण्यांचं वगैरे म्हणजे असतात पण खूप लांब बघा असतं, त्याच्यामुळे असं थोडासा प्रॉब्लेम होतो. पण ते आज आले, ही चांगली गोष्ट झाली. तर चला ताईंनो, आजचा हा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.